भाजी विक्रेत्याचा मुलगा झाला सीए. पंढरपूर येथे भाजी विकणाऱ्या विठ्ठल गुंड यांच्या मुलाने अतिशय खडतर परिश्रम घेऊन आपल्या घरच्या गरीब परिस्थितीवर मात करून ऋषिकेश गुंड यांनी वयाच्या 24व्या वर्षी सीएची परीक्षा उत्तीर्ण होऊन नावलौकिक मिळवलेला आहे. ऋषिकेश यांचे वडील विठ्ठल गुंड हे पंढरपूर येथील इसबाबी परिसरामध्ये भाजी विकण्याचा उद्योग करतात. ऋषिकेशची आई पिठाची गिरणी चालवून आपला उदरनिर्वाह करून संसाराला हातभार लावते. घरची हलाखीची परिस्थिती ओळखून ऋषिकेश यांनी आपले शिक्षण सुरू ठेवून ते अन्यत्र काम करून शिक्षणाचा खर्च भागवीत असे. ऋषिकेश यांनी आपले दहावीपर्यंत शिक्षण रयत शिक्षण संस्थेचे यशवंत विद्यालय, पंढरपूर येथे पूर्ण करून पुढील शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील कॉमर्स कॉलेज यामध्ये प्रवेश करून पुढील शिक्षण पूर्ण केले. या कॉलेजमध्ये प्रथम येण्याचा मान त्यांनी या पदवी काळामध्ये केला. त्यानंतर ऋषिकेश यांनी पुढील शिक्षणासाठी सीएची परीक्षा देण्यासाठी पुणे शहर गाठले. पुणे येथे गेल्यानंतर त्यांनी आपले पुढील शिक्षणाचा संपूर्ण खर्च खाजगी क्षेत्रामध्ये काम करून भागवीत असे. CSC परीक्षा देतेवेळी त्यांना असंख्य अडचणी आल्या आपल्यासाठी, परंतु त्यांनी न डगमगता सीएची परीक्षा दिली व त्यामध्ये तो उत्तीर्ण झाला. वयाच्या 24व्या वर्षी सीए होण्याचा मान त्यांनी मिळवलेला आहे. कमी वयामध्ये सीएची परीक्षा दिल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. ऋषिकेश गुंड यांना कै Rajendra Gund sir, PSI Swapnil Shelke, चुलते तानाजी गुंड व वडील विठ्ठल गुंड, आई यांचे मोलाचे मार्गदर्शन, सहकार्य लाभले, तसे त्यांनी बोलताना सांगितले.